माडा विधानसभा निवडणुकीत आता प्रचाराचा चांगला धुराळा उडाला असून तुतारीची उमेदवार अभिजित पाटील यांच्या प्रचारासाठी खासदार अमोल कोल्हे यांची सभा झाली या सभेमध्ये अमोल कोल्हे यांनी छोटेखाणी भाषणात भाजपा सरकारवर आसूड ओढले सरकारच्या चुकीच्या धोरणांवर बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या घोषणापत्रातील मुद्द्यांवर देखील भाष्य केलं दिल्लीच्या तत्वासमोर जनता झुकणार नाही आणि महायुतीला धडा शिकवेल असं सांगत अभिजित पाटील यांच्या रूपानं शरद पवारांच्या या माडा मतदारसंघात आमदार होईल असा विश्वास व्यक्त केला कारण सांगितले त्यानंतर बोलतील म्हणजे ज्या मतदारांनी एक वेळी लोकसभेला पवार साहेबांना मतदान केले आणि तोच पवार साहेबां त्याच पवार साहेबांचा सा पठ्ठ्या आता आमदार व्हायला तुमच्या आणि नियतीने संकेत पण काय द्यावा बघा ईव्हीएम वर नंबर आलाय म्हणजे विजयाची फोन अभिजित आबाच्याच आहे आणि ही गोष्ट लक्षात ठेवून महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी राजकारणासाठी समोर वेगवेगळी चिन्ह असतील गुगल वर सहा रुपये पाठवून जालेत आपल्याला आता परत काय पाठवायची गरज ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे आणि दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकांच्या नशिबातला रोजगार जो आहे हा रोजगार ही कोटीचे प्रकल्प पळवण्यात आले काल महायुतीचा जाहीरनामा आला त्यामध्ये शेतकऱ्यांविषयी बोललं गेलं शेतकऱ्यांविषयी बोलत असताना महायुतीचा भाग असलेला कोणत्याही नेत्यांनी दहा वेळा विचार करावा आज महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात विचार करा भावा नऊ महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जाते दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जाते आणि हे पाप आहे तर महायुती सरकारचं आहे साधी गोष्ट बघा कापूस उत्पादक शेतकरी खुश नाही सोयाबीन उत्पादक शेतकरी खुश नाही कांदा उत्पादक शेतकरी खुश नाही टोमॅटो उत्पादक शेतकरी खुश नाही खर्च बघितला तर सहा हजार शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे होत असताना मोजक्या उद्योगपतीच मात्र कर्ज माफ करतात आणि म्हणून महाविकास आघाडीची जी पंचसूत्री आहे ही पंचसूत्री आपण लक्षात घेणं गरजेचं म्हणजे लोकसभेला जसा तुम्ही दणका दिला म्हणजे माता बघीन येत व्यासपीठावर पण लोकसभेला दणका दिला आणि लोकसभेला मतांची झाली झाली कडकी म्हणून यांना होती लाडकी पण एकीकडे लाडकी बहीण योजना म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र परिस्थिती काय बघा यांचेच कोल्हापूरचे भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार काय म्हटले कि ज्या माता भगिनी समोरच्या सभेला जातील त्यांचे फोटो काढून आम्हाला पाठवा म्हणजे या महायुतीच्या लोकांनी ही योजना दिली ती माझ्या माता भगिनीच्या सन्मानासाठी नव्हती तर केवळ त्यांच्या मतावर डोळा ठेवून केलेली योजना होती पण महाविकास आघाडीची योजना येताना महालक्ष्मी योजना आपण म्हणतो म्हणजे प्रत्येक माता भगिनीच्या अकाउंट वर महिन्याला तीन हजार रुपये वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत एवढंच नाही तर फक्त माता भगिनीला लाडकी म्हणायचं नाही तर ती सुरक्षित राहिली पाहिजे म्हणून शक्ती कायद्याची अंमलबजावणी जर मुलगी जन्माला आली तर तिला अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळणार ही महाविकास आघाडीची महालक्ष्मी योजना ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ऐतिहासिक काम केलं देशाच्या इतिहासात एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी केलं आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून महाविकास आघाडीचं सा दुसरं सूत्र आहे तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आणि शेतमालाला हा विभाव देणार तिसरी महत्वाची गोष्ट युवकांसाठी जे रोजगार आमच्या हातातोंडातून समोरून पळवण्यात आले अडीच लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार आणि जे सुशिक्षित बेरोजगार असतील यांना महिन्याला चार हजार रुपये बेरोजगारी भत्ता दिला जाणार हे महाविकास आघाडी सरकारचं वचन आहे जी चौथी महत्वाची गोष्ट आहे आपण जर कोणी ऍडमिट झालं हॉस्पिटलमध्ये कुणी ऍडमिट झालं तर पोराच्या शिक्षणासाठी पोरीच्या लग्नासाठी समोर ठेवलेली रक्कम हॉस्पिटलचं बिल द्यायला पाहुण्याराव्याला फोन करायला लागतो बिल लई झालंय एक तर डॉक्टरला सांगावं लागतं बिल कमी कर नाही तर पाहुण्याराव्याला फोन करावा लागतो या सगळ्यातून उपाय निघावा यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून तब्बल पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा हा प्रत्येक कुटुंबाला मिळणार आणि पाचवी फार महत्वाची गोष्ट आहे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या वेग समाजाचं म्हणणं आहे वेगवेगळ्या समाजाची मागणी आहे आणि ही न्याय मागणी आहे पण भारतीय जनता पक्ष एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात फक्त भिडवण्याचं काम करतोय पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना होणार आणि आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या वर नेली जाणार ही एक फार महत्वाची गोष्ट महाविकास आघाडी सरकार आल्यावर तेच सांगितले पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नेण्यासाठी महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात सांगितलंय जात न्याय जनगराना होणार होणार जेणेकरून जितकी जितकी संख्या भारी उठकी उठली हिस्से त्यामुळे जितकी जितकी संख्या भारी उसकी हिस्सेदारी करायची असेल तर महाविकास आघाडीच सरकार हे राज्य करणं गरजेचं आहे आणि म्हणून भावा आपण जो हक्क मागतो हा हक्क डावलण्यासाठी महायुतीची लोक येऊन आपल्याला सांगतात नाही नाही आता एक आहे तसे आता ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे पॉयर बटेंगे तो कटेंगे मंडारांना सांगू इच्छितो बटेंगे तो कटेंगे सारो बिचारी बीज तिकड गंगा यमुनाच्या भुजभुषित मातीत उगवत अस हा महाराष्ट्राच्या अभिमानासाठी महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब मान्य उद्धव साहेब ठाकरे मान्य राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामधलं महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तुमचं एक बहुमोल मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाला दिलं पाहिजे कारण तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे मान्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे मान्य राहुलजी गांधींना मत आणि म्हणूनच आपल्याला कळकळीची विनंती करतो कि अभिजित आबा पाटलांसारखा एक उमदा करून जो सहकार्याच्या माध्यमातून उद्योगाच्या माध्यमातून कारखान्याच्या माध्यमातून सातत चॅनल या मासभा मतदारसंघामध्ये अभिजित आबा आमदार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं थेट लक्ष हे माडा विधानसभा मतदारसंघावर असणार याची तुम्हाला खातर जमा देतो आणि ईव्हीएमवर आपला नंबर आहे दाबा आणि माडा विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त तुतारी वाजवा एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद दन, तुमच्या आशीर्वादापणानं माझ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या